तर नमस्कार भावांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे ब्रो. तर आज माझा व्हिडिओ बनवायचा म्हणणं म्हणजे कसं होतं माहिती आहे का भावांनो, खरं खरं सांगतो, मला बरेच जण येत ना, एवढे जण विचारतात आता Riding Jacket वगैरे नाही का, बरेच जण सगळे विचारतात की बाबा एवढं महागाचं तू का घेतलं.
दोस्तों, हर व्लॉग की तरह मैं इस व्लॉग में भी यही कहना चाहता हूं कि मेरे पास बहुत पैसा है।
हा मी खरं तर इन्फॉर्मेटिव्ह बनवतो तुमच्या सर्वांसाठी, माझं तर सोडून द्या, मला थोडंफार माहिती आहे या गोष्टीमधलं. सो मला माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त मी तुमच्यासाठी आज सगळ्यांसाठी व्हिडिओ बनवतोय. तुमच्या सर्वांना आहे ना जी अशी कॉन्सेप्ट आहे किंवा तुम्हाला त्या गोष्टीमधलं नॉलेज नाही आहे, खरंच नाही आहे, बऱ्याच जणांना नाही आहे, जसं की मलाही नव्हतं भाई पहिले. पण माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की म्हणजे तुम्ही पण ह्या गोष्टीमध्ये शिरा जरा, तुम्ही पण बाहेरची दुनिया फिरा, त्या या फिरण्यासाठी तुम्हाला सेफ्टीसाठी काय काय गोष्टी असतात, काय काय नाही आणि काय काय पहिल्या घेतल्या पाहिजेत, ह्या गोष्टींवरती मला बोलायचं मेरे बबलू. तर सगळ्यात पहिले बेसिक आहे, तुम्हाला तुमच्या हेल्मेटपासून स्टार्ट करायचं आहे बघा. आणि जर हेल्मेट घेताय तर एक चांगला हेल्मेट घ्या. चांगल्या मार्केटमध्ये बरेच हेल्मेट आहेत, मी प्रमोशन नाही करत कोणत्या हेल्मेटचं, पण एक मी सांगतो तुम्हाला, म्हणायचं गेलं तर एक्झॉरपासून स्टार्टिंग आहे, एक्झॉर म्हणा, बरेच असे हेल्मेट आहेत, SMK आहे, LS2 आहे, KYT आहे, MT आहे, असे बरेच ब्रँड आहेत. प्रत्येकाने थोडेसे इन्व्हेस्ट करा पैसे आणि घ्या, कारण की कसं आहे, आज तुम्हाला हेल्मेट हे सगळ्या गोष्टी तुमची तुम्हाला लाईफ वाचवणार आहे.
At this very moment, the rider is protected, but it only takes 0.03 seconds for the sneaker to burst, 0.6 seconds for the jeans to disintegrate. Then, like a human crayon, his flesh is shredded by the coarse bitumen.
तर बेसिकली तुम्हाला हे जे रायडिंग गिअर्स आहेत ना, हे तुम्हाला वाचवतात. जसं की आता माझ्याकडे आहे, ब्रँडिंग नाही करणार मी, हा चला ठीक आहे, काय फरक नाही पडत, तुम्हाला पण नॉलेज गेलं पाहिजे ना भावांनो, बरोबर की नाही. तर मी वापरतोय रायनॉक्सचा टोर्नॅडो 4 म्हणून जॅकेटचं नाव आहे. तर हा जॅकेट मी असा वापरतोय आणि ग्लव्स पण माझ्याकडं एक बेसिक ग्लव्स आहे सिटी राईडसाठी. सो हे चांगले ग्लव्स आहेत, यूज करू शकता. जर रायनॉक्सचेच मी पण ग्लव्स पण यूज करतोय. आणि आता आपण मेन टॉपिकवर बोलायचं आहे मला. तर बऱ्याच जणांना माहिती नाही, बरेच जण मला विचारतात, यश दादा, यश दादा असं असतं का, तसं असतं का, Riding Jacket एवढा महागाचा का घेतला जातो, काय असतं त्याच्यामध्ये असं. तर भावांनो बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात. सगळ्यात पहिली तर तुम्ही जर जॅकेट घेत असाल, मी नाव कोणत्याही ब्रँडचं घेणार नाही, तुम्हाला पाहिजे जो आवडेल तो घ्या. मार्केटमध्ये बरेच आहेत, प्रमोशन कोणाचं होत नाही आहे इकडं, मी अजूनही सांगतोय मार्केटमध्ये बरेच आहे. तर तुम्हाला लक्षात काय काय द्यायचं आहे, सगळ्यात पहिले त्याचं सर्टिफिकेशन आहे की नाही, दुसरी गोष्ट म्हणजे की लेवल 2 सगळे पॅडिंग्स आहेत की नाही, एक बेसिक इन्फॉर्मेशन आहे, पॅडिंगची लाईफ कधीपर्यंत असते, कधी नाही, किती वर्षांसाठी असते, किती लेवलची आहे, लेवल 1 आहे, लेवल 2 आहे. ऑलमोस्ट कसं आहे तर सगळ्या जॅकेट्समध्ये लेवल 2चे पॅडिंग्स येतात.
काही काही जॅकेट आहे ज्यांच्यामध्ये चेस्ट लेवल 1 येते किंवा त्यांच्यामध्ये ना बेसिक लेवल 1पेक्षा एक थोडंसं ना चेस्ट फक्त तुम्हाला असं वाटेल नाही का की चेस्टपाशी तुमच्या काहीतरी आहे, एक ना असं पॅडिंग टाईप, सो ते पण असतं, ते एवढं प्रोटेक्शन नाही आहे. सो त्याच्यामध्ये जेव्हा ती जागा असती, पॉकेट्स असतात कशाचे, पॅडिंगचे, ओके, तर ते तुम्ही नंतर अपग्रेडही करू शकता, असाही पण ऑप्शन असतो. सो माझं हेच म्हणणं असेल, जर तुम्ही घेताय एकदा इन्व्हेस्ट करा, चांगली गोष्ट घ्या, वस्तू घ्या. सो जॅकेटमध्ये येतं, रिफ्लेक्टर्स येतात, डबल चेन येतं आहे. जसं की समजा आता माझ्या जो जॅकेट आहे त्याच्यामध्ये टोर्नाडो आहे, राईट. सो त्याच्यामध्ये ना दोन चेन येतात, एक वरती चेन लॉक झाली की दुसरी समजा तुम्हाला गरम झालं तर तुम्ही अशी इथून खालून चेन ओपन करू शकता व्हेंटिलेशनसाठी किंवा काय. पण तसं ॲक्सिडेंट वगैरेच्या वेळेस खूप रिस्की होऊन जातं, कारण की कसं आहे पॅडिंग ज्या असतात तुमच्या त्या हलतात, राईट. सो त्याच्यामुळे ॲक्सिडेंटच्या वेळेस आपल्याला काय पाहिजे, आपल्या पॅडिंग सगळ्या आपल्या आपल्या जागेवर पाहिजेत. जसं की एल्बो झाला, चेस्ट झालं, बॅक झालं, हे सगळ्यात पहिले मसल टार्गेट होणारे आहेत. तर तुम्ही बेसिकपासून स्टार्ट करता तर सगळ्यात पहिले हेल्मेटला जावा. सेकंड वन राहील रायडिंग जॅकेट, ग्लव्ज राहतील एक, हा सगळ्यात पहिला पोर्शन आहे तुमचा. सेकंड तुमचे रायडिंग शूज. रायडिंग शूज भावांनो, सगळ्यांना वाटतं कसं रायडिंग शूज एवढे महत्त्वाचे नाहीत, भावांनो रायडिंग शूज खूप महत्त्वाचे आहेत, खूप. सो बेसिकली मला तुम्हाला हेच कॉन्सेप्ट क्लिअर करवायचं आहे की म्हणजे माझ्या भावा लोकांनी किंवा माझ्या बहिणी लोकांनी आहे ना, जे पण जॅकेट्स किंवा रायडिंग जॅकेट घ्याल तर तुम्ही लोकांनी चुकीचं काहीतरी घेतलं नाही पाहिजे. सो हे बेसिकली खूप महाग भेटतं. सो मला नाही वाटत नाही का की माझ्या घरच्यांचे किंवा माझ्या फॉलोअर्सचे पैसे गेले पाहिजेत. बरेच असे जॅकेट्स पण आहेत की त्याच्यामध्ये काय काय येतं, विंटर लायनर येतो, रेन लायनर येतो, असे जॅकेट्समध्ये येतात. सो या जॅकेटसोबत माझ्या तसं काही भेटलं नाही. तुम्हाला झिप बघायची आहे, व्हेंटिलेशन बघायचं आहे, परत तुम्ही जर लेवल 1 पॅडिंग घ्याल तर ती पॅडिंग हलकी आहे, त्याच्यामुळं कसं होतं जॅकेटचं वेट आहे ते कमी होतं. लेवल 2 पॅडिंग असती ती हार्ड पॅडिंग असती, बट मी प्रेफर करेन तुमच्या सर्वांना की लेवल 2 जॅकेट्स घ्या, जॅकेट यूज करा, कारण कसं आहे लाईफ एकदाच आहे, माहिती नाही आपल्याला. लेवल 2 जॅकेट मी तुमच्या सर्वांना प्रेफर कराल. असा मोटो ब्लॉग करून व्हिडिओ का बनवतो माहिती आहे का तुम्हाला ना, असं बघा मी समोर वाचणार, त्यासमोर माझा तुम्ही थोबडा बघणार, माझा थोबडा पहिल्यातले गाणं आहे, तर तुम्ही मला बघून काय करणार आहे, काय नाही करणार भाई. हे बघ असे बघ पोरांना, हे झाडी बघ, गाडी बघ, कोण काय कधी कोण कसंही चालवतंय बघ, कसे ॲक्टिवा पळवते, असं बघायला भेटतं भाई. एन्जॉय एन्जॉय करता करता आपले कामं करायची ब्रो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा का, कारण की मी तुमच्या काळजाच्या आरपार जाऊन हा व्हिडिओ बनवतो भाई, आणि आज तुमच्यासाठी बनवतो ना की माझ्यासाठी भाई. मी कामावरून सुटलं, मी गपचूप घरी पण जाऊ शकतो, पण मी भडत भटकतोय आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. सो मला माहिती नाही भाई, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. भावांनो, एक व्लॉगर बनणं लय अवघड आहे. सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, असं बऱ्याच जणांना काय वाटतं की व्लॉगिंग करण्याला लय सोपं आहे, आम्ही असंच बोलू तसंच बोलू. भाई तसं नसतं, भाई जसं दिसतं तसं नसतं. तर भावा लय अवघड असतं माहिती आहे का व्लॉगिंग करणं. असं लय जणांना वाटतं ना का येस काय हा व्लॉग करतोय, काय तो व्लॉग करतोय, असे बरेच युट्यूबर आहेत. भाई कसं आहे, एकदा तुम्ही ना तुमचा दम असेल ना कोणामध्ये तर एकदा कॅमेऱ्याच्या समोर बोला. मी मोटिवेट पण करतोय तुम्हाला याच गोष्टीमुळं, हे तुम्हाला बोलतोय मी जे आहे ते जेन्युअन. तुमचा दम असेल ना भावांनो, बिंदास बोला, तेव्हा तुम्हाला कळेल की आई शपथ मी काय ठरवलं होतं, काय बोलायचं होतं आणि मी विसरलो. भाई आत्ता माझ्यासोबत स्वतःला झाले, मला काय बोलायचं होतं ते मी स्वतः विसरलेलो आहे. आता ते सगळं जाऊ दे, जर माझ्याकडून काय मिसआउट गोष्टी झाल्या पण असतील ना तर मी मेन्शन करेन. भाई तुम्ही व्हिडिओ बघायचे पण आपल्याला माहिती नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्याच्यामधून शिकण्यासारखं काय भेटलं. मी बऱ्याच गोष्टी ॲड करणार आहे अजून व्हॉइस ओव्हर वगैरेमधून, कारण कसं आहे मला जेवढं बोलायचं होतं आधी ही जी व्लॉगिंगची इंडस्ट्री आहे ना मोटो व्लॉगिंगची, सो बेसिकली ही कशी आहे माहिती आहे का, ही ना स्क्रिप्ट बनवून नाही चालत ह्याच्यामध्ये, रिअल लाईफ रिअल टाईम जे काय असेल तेच लागतं. कारण की असं नाही जमत भावांनो, खोटं नाही बोलत मी, पण शपथ नाही जमत. तर भावांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक कॉमेंट शेअर नक्की करून जावा आणि आपल्या भावाला फॉलो करा ना ब्रो.